जोल्ले टीमची पूरग्रस्त गावांना भेट, पूरग्रस्तांच्या अडचणी व व्यथा घेतल्या जाणून. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या टीमच्या वतीनं पूरग्रस्त गावांना भेट देऊन पूरग्रस्तांची अडचण व व्यथा जाणून त्या शासन दरबारी मांडून त्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी आज इंगळी येथे बिरेश्वर संस्थेचे अध्यक्ष दयानंद जाधव व हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब जोल्ले यांनी भेट दिली.
यावेळी इंगळी गावातील पूरबाधित भागांना भेट देऊन येथील अडचणी जाणून घेऊन त्या माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी आमदार शशिकला जोल्ले यांच्याकडून शासन दरबारी याचा पाठपुरावा करून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न व्हावेत.
मध्ये कृष्णा नदीच्या प्रवाहासाठी बघण्यासाठी आणि लोकांची काळजी घेऊन त्यांनी बिरेश्वर बँकेचे सन्माननीय अध्यक्ष जयानंद जाधव आणि आप्पासाहेब जोल्ले श्री निप्पाणी हलसिद्धनाथ कारखान्याचे डायरेक्टर यांनी अनेक वर्षापासून आमचा आणि त्यांचा इंगळी गावचा संबंध आहे. त्यासाठी त्यांनी येडूर, चंदूर, इंगळी करून आता आमच्या इंगळीमध्ये इथं आमच्या लोकांच्या काय परिस्थिती आहे, नदीचं पाणी कुठं आलेलं आहे, काय आलेलं आहे हे बघण्यासाठी त्यांनी इथं आलेले आहेत. आणि पूर्वीसुद्धा खासदार सन्माननीय खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले आणि श्री मंत्री शशिकला जोल्ले वहिनी यांनी पूर्वीपासून आमच्या गावचा आणि त्यांचं चांगले संबंध असल्यामुळं त्यांनी 19ला आणि 21ला गावठाण येथे आणि इंगळीमध्ये गंजी केंद्र स्थापन करून लोकांची चांगल्या प्रकारचे एक 8 दिवस 15 दिवस त्यांनी लोकांना एक चांगल्या प्रकारची सेवा दिलेली आहे. आणि अशा प्रकारे त्यांच्याबरोबर आमच्या इंगळीकरांचं सुद्धा प्रेम आहे. आणि आत्तासुद्धा त्यांनी काय परिस्थिती आहे, लोक कुठं आहेत, काय पाणी किती आलं आहे हे चौकशी करण्यासाठी त्यांनी इथं आलेले आहेत. आणि त्यासाठी त्यांचं इंगळी ग्रामस्थाच्या वतीनं मी आभार मानतो.
ಈ ಚಿಕ್ಕೋಡಿ ತಾಲೂಕಿನ ಕೃಷ್ಣಾ ನದಿ ದಂಡೆ ಮೇಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಊರುಗಳಾದ ಮಾಂಜ್ರಿ ಇರ್ಬೋದು, ಯಡ್ಡೂರು, ಯಡ್ರುವಾಡಿ, ಚಂದೂರು, ಈಗ ನಾವು ಇಂಗ್ಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿದ್ದೀವಿ. ಈ ಇಂಗ್ಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನೀರಿನ ಮಟ್ಟ ಅಂದರೆ ಇನ್ನೂ ಅಂದರೆ ಡೇಂಜರ್ ಇಸಾರಕ್ಕೆ ಬಂದು ಅಲ್ಲೇ ನಿಂತಿದೆ. ಇನ್ನೂ ಅಂದ್ರೆ ನೀರು ಅಂದರೆ ಹೆಚ್ಚಾಗಿಲ್ಲ, ಆದ್ರೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಾಗುವ ಸಂಭವ, ಮ್ಯಾಗಿನ ಮಳೆ ಹೆಚ್ಚಾದರೆ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಾಗುವ ಸಂಭವ ಇದೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಮ್ಮ ಜನರಿಗೆ ಎಚ್ಚರಿಕೆಯನ್ನು ನೀಡಲು ಈಗ ನಾವು ಜೊಲ್ಲೆ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹದಿಂದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಜೊಲ್ಲೆ ಮಾಜಿ ಸಂಸದರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಂದು 4 ತಂಡಗಳು ಮಾಡಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಜನರಿಗೆ ತಿಳುವಳಿಕೆ ಮೂಡಿಸುವ ಸಲುವಾಗಿ ನಾವಿಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದ್ದೇವೆ. ಈ ಇಂಗ್ಳಿ ಇರ್ಬೋದು, ಯಡ್ಡೂರು ಇರ್ಬೋದು, ಮಾಂಜ್ರಿ ಇರ್ಬೋದು, ಈ ಕೃಷ್ಣಾ ನದಿಯ ಮಹಾಪುರದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಮಹಾಪುರ ಒಳಗೊಂಡಂಥ ಊರುಗಳಿಗೆ ಈ ಹಿಂದೆ 2019ರಲ್ಲಿರ್ಬೋದು, 2005ರಲ್ಲಿರ್ಬೋದು, ಜೊಲ್ಲೆ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹ ಮತ್ತು ಸನ್ಮಾನ್ಯ ಮಾಜಿ ಸಂಸದರಾದ ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಜೊಲ್ಲೆ ಮತ್ತು ನಿಪ್ಪಾಣಿಯ ಶಾಸಕಿಯಾದ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಇವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಸತತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಗಂಜಿ ಕೇಂದ್ರಗಳನ್ನು ತೆರೆದು ದನಗಳಿಗೆ ಮೇವು ಇಲ್ಲಿ ಸತತವಾಗಿ ಜನರ ಜೊತೆಗೆ ಸಂಪರ್ಕಿಸಿ ಜನರ ಆಗು ಹೋಗುಗಳಲ್ಲಿ ಯಾವಾಗಲೂ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಅಣ್ಣಾಸಾಹೇಬ್ ಜೊಲ್ಲೆಯವರು ಈ ಜನರೊಟ್ಟಿಗೆ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಈ ಜನರು ಯಾವುದೇ ಇದರಿಂದ ಧೃತಿಗೆಡದೆ ಅವರಿಗೆ ಉತ್ಸಾಹ ತುಂಬಲು ಜೊಲ್ಲೆ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹ ಸದಾ ಸಿದ್ಧವಿದೆ ಮತ್ತು ಯಾವುದೋ ಕುಂದುಕೊರತೆಗಳನ್ನು ಬಂದರೆ ಅದನ್ನು ನೀಗಿಸಲು ಜೊಲ್ಲೆ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹ ತಮ್ಮ ಜೊತೆಗಿದೆ ಎಂದು ಹೇಳಲು ಇಚ್ಛಿಸುತ್ತೇನೆ.
महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.